काय पाहिजे बाय ना पण? Where are you from?
Armenia. I'm from Armenia.
Armenia, Armenia. Okay. Welcome to the India. Welcome to the Vadavali गाव.
Yeah, thank you so much.
Welcome.
Adesh Patil यांच्या ब्लॉग मध्ये लाईव्ह चालू आहे, पाच हजार पोस्ट पाहिजे.
<laughs> एक आपली आपली सासूबाई आरती करते. जे जे नवीन जोडप्यांचा आहे ना, प्रत्येकाचा सन्मान आणि सत्कार केला जातो. हे सगळं जावई लागलं फिरायला होलीच्या भोवशा जावई ना पोरी आपल्या गावात. होली झाली काय आलं हो? हा अरे हो झाली मग आता भाऊजी तुमचा वाटला होईल. हॅलो मंडळी, good evening, have a lovely day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlog. जसं की तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असाल, आज आपल्याकडेच नाही तर पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारतभर असते होली. सो सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या होळीच्या पवित्र अग्नीमध्ये तुमचं दारिद्र्य, तुमचं दुःख, तुमचा आळस जलून जावा आणि तुमच्या माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीच्या आयुष्यात आनंद, सुख, शांती सर्व काही लाभो, अशीच मी होलीच्या देवीच्या प्रार्थना करतो, तसेच ईश्वरचरणी सुद्धा प्रार्थना करतो. आणि हे सर्व बोलून मी आजच्या ब्लॉगची सुरुवात करतो आणि सर्वांना पुन्हा एकदा होलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आजची ब्लॉगची सुरुवात करून आता, कारण आपल्या गावात आहे होली आणि आता आपण जाणार आहोत गावात होलीला. सो आता पटापट निघूया, कारण ऑलरेडी साडेआठ झाले, आठ वाजता सगळे जमायला चालू होतात, आपण नेहमीप्रमाणे लेट. सो चला पटापट जाऊया आणि भेटूया आता आपण आपल्या गणपती मंदिरला. चलो. आपल्या गावात मस्त आपल्याला सरबतची सुद्धा सोय उपलब्ध असते पूर्ण गावाला. आता आपण पण एन्जॉय करूया सरबत. चला.
देण्यात येणार आहे.
आणि मंडळी, आमच्या गावाचा एक रूल आहे की प- जे जे नवीन जोडप्यांचा आहे ना, प्रत्येकाचा सन्मान आणि सत्कार केला जातो. जे जे आमच्या गावाचे जावई आहेत ना, प्रत्येकाचा सन्मान आणि सत्कार केला जातो.
रमण तरे, रमण त्या बाजूला उभं राहायचं होता. ग्रामस्थांच्या वतीने
आलो ना.
उभी राहा.
लवकर आला सोडली ना.
तरी कुटुंबाची जावई आहेत मिताक्षी विकास जाधव व विकास जाधव वासुंदी.
आणि प्रत्येकाला मंडळी अं, एक आपली आपली सासूबाई आरती करते, म्हणजे जावयाची आरती सासूबाई करते, ते तुम्ही बघू शकता.
त्यांच्या सासूबाई त्याचा त्यांचा आरती करतायत आणि ग्रामस्थांतर्फे आपण त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करणार आहोत.
व्हिडिओ मध्ये लाईव्ह आहे. पाच हजार पोत
अर्धा बेडा का अर्धा आ
त्यानंतर
आदेश पाटील याच्या ब्लॉग मध्ये लाईव्ह चालू आहे. पाच हजारचा पोत पाहिजे.
प्रणिता किरण भोई वडवली यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होईल.
पाच हजारचा मत.
त्यांच्या सासूबाई त्या बाजूला उभं राहा करणार आहोत.
आठ मध्ये बरोबर तो तो नाव
या कोळी समाजाची शान, आपली कोळी समाजाची जी टोपी आहे ती टोपी घालून आपण या ठिकाणी त्यांचा सन्मान करत आहोत.
हे आकडा माहिती आहे ना? भारी होता ना, टोपी घालून उलटे मस्त फोटो येतात. नाही रे.
शेवटची जोडी आहे, त्यांचा शुभसन्मान आपण करणार आहोत.
हे यांची पहिली होली आहे ना दीदीची? आपल्या दीदीची पहिली होली नाही.
यो बघा, काका आमचे नवीन ब्लॉगर झाले.
बाकी राहिले असतील, चुकून राहिले असतील तर लगेचच आमचे हे फक्त काका आपण त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करणार आहोत.
अशोक नाना, आवाज दे ना.
चला आज जावईचा मान आहे, त्यांचा मान पुरवणार आहोत ग्रामस्थांच्या वतीने.
नाना मग ब्लॉगर झाले बघ आमचा. यो बघ, मिनी कॅमेरामध्ये दादाने ब्लॉग करायला घेतले. प्रत्येक जावयाला असं आपल्या आगरी कोळ्यांची जी शान आहे, कोळी लोकांची आपली जी टोपी आहे.
होळी एक जावई बापू आहेत, चला लवकर. एक जावई बापू बाकी आहे. अक्षता जयवंत सुतार, अक्षता जयवंत सुतार,
दिले दिले दिले.
चला जावई बापू आणि मुलींनी यायचं या ठिकाणी, आपण आपला शुभसन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे.
हे बघा सगळं जावई आमचं आणि आमच्या सगळ्या पोरी गावातल्या, ज्यांचं यावर्षीच लग्न झालं सगळ्यांची.
आपण अ, जे पाहुणे आलेले आहेत, खास दुबईहून अभिषेक तरे यांचे मित्र अशोक ओवेन यांना विनंती करतो की आपण अ, व्यासपीठावर यावा.
मिताक्षी बोलत किती ब्लॉग मध्ये दिसत
आमच्या ग्रामस्थांच्या वतीने हनुमान तरे यांना विनंती आहे की आपण पाहुण्यांना या ठिकाणी घेऊन यायचंय.
लाजल्यान थोडं ते आता
खास दुबईहून आपला हा सोहळा बघण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ग्रामस्थ मंडळ त्यांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करणार आहोत.
ना. मंडळी, आमच्या गावात दुबईवाला मान- माणूस पण आलाय, दुबईच्या फॉरेनर आले आमच्या ट्रिपसाठी. You from where are you from?
Armenia. I'm from Armenia.
Armenia, Armenia. Okay, welcome to the India, welcome to the Vadavali गाव. Welcome.
Yeah, thank you so much.
Yeah, come here.
त्यांना व्यासपीठावर घेऊन येऊन त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे.
So आता मंडळी, या आमच्या दुबईचं पण आलं आमच्या इकडं आणि आपली मंडळी, ग्रामस्थ मंडळ सर्व.
ग्रामस्थांच्या वतीने आपण अ, त्यांचा सन्मान करणार आहोत, कारण जी आपली परंपरा आहे साता समुद्राकडे पलीकडे पोहोचलेली आहे आणि त्यांचा येणाऱ्या पाहुण्यांचा सत्कार करणं, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आणि या संस्कृतीनुसार आपण अ, या ठिकाणी त्यांचा शुभ सन्मान करणार आहोत. आपल्या कोळी समाजाची कोळ्यांची जी टोपी आहे ती टोपी घालून त्यांना पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचा या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान करणार आहोत.
दुबईच्या पाहुण्याला पण आपली कोळ्यांची शान टोपी आपण वेअर केलेली आहे, ते तुम्ही बघू शकता.
साहेब यांचा आम्ही या ठिकाणी सन्मान करत आहोत. पहिले
आलेले अजून एक आपले आलेले आहेत, थोडे लेट आलेत म्हणून थोडा लांबूनच आहे मी, कारण तिथं पण पोचता पोचता पटकन होऊन जाईल त्यांचा. हे सुद्धा आलेलं आहे.
सन्मान करायचा आहे.
सर्व जावयांना आपल्या कोळ्यांची आन बान शान, आपली कोळी टोपी घालून सर्वांचा सन्मान करत आहोत आपण, वडवली ग्रामस्थ आपले.
ज्या क्षणाची आपण वाट पाहत होतो तो क्षण आज होलिकोत्सव दोन हजार पंचवीस दरवर्षीप्रमाणे आपण उत्साहात हा सण साजरा करत.
आणि मंडळी, पोलिसांचाही सन्मान आणि सत्कार आपण करतो, कारण हे आहेत म्हणून आज आपण सुरक्षित राहतो घरी. सो त्यांचाही सन्मान आणि सत्कार आपण केलेला आहे. आणि कोणी अशोक नानाच्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तरी सबस्क्राईब करा.
पूजा बाकी आहे. रमणकडे दोन मिनिटं थांबा, त्याची पूजा होऊ पूजा होऊ दे त्यांची, थांबा.
खूप चांगले ब्लॉगर आहेत अशोक नाना. दाखव, हे बघा कशी क्वालिटी बघा तुम्ही फक्त. हा, हे बघा कशी क्वालिटी. आपले ग्रामस्थ आता होलीच्या त्या काठीने होलीला पेटवणार.
जो उत्सव आहे तो आपण आता सुरू करत आहोत आणि होळी लावण्यासाठी आपले सर्व ज्येष्ठ ग्रामस्थ या ठिकाणी फिरत आहेत. जरा लवकर लवकर फिरा,
लवकर लवकर फिरा, नाहीतर ते जलाचा बांबू हातात. अरे धावा, आई रा रा रा, अरे धावा.
कोणीही पुढे जाऊ नका. सर्व त्यांच्या खुर्च्या मागे करून घ्या, खुर्च्या मागे करा, खुर्च्या मागे करा, बाजूला या, बाजूला वा. चला, खुर्च्या मागे करून घ्यायचे आणि जावई बापा आणि मुलींनी तयार राहायचं. अजून एक फेरी, अजून एक फेरी, शेवटची फेरी आहे.
बाबा तोरा वाचला. धावा धावा, थांब आलो दा
अत्यंत उत्साहात हा दोन हजार पंचवीस होळी ठीक आहे, लावा लावा, इथे लावा, समोर लावा.
लावा.
आणि ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होता असा होळीचा जी होळी लावण्याचा कार्यक्रम आपण या ठिकाणी झालेला आहे संपन्न.
आणि अशा रीतीने आपल्या होळीला होली लावायचा कारण आपण संपन्न झालेलाच आहे, पण ते काही पेटन नाही. हे सगळं जावई लागलं फिरायला होलीच्या भोवशा जावईना पोरी आपल्या गावातल्या, ज्यांचं ज्यांचं नवीन लग्न झालं या वर्षात, त्या सगळ्यांना आता होलीचा होलीच्या भोवती फिरायचं आहे.
चला, आगीची धग पोहोचेल त्याच्या अगोदर सर्वांनी फिरून घ्या पटापट. आणि सर्व सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
अरे धावा,
सर्वांचं आम्ही या ठिकाणी ग्रामस्थ मंडळ वडवली कोळीवाडा यांच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत.
अरे मिताक्षी धावाचा असत, धाव चालाचा नाही.
होळीचा उत्सव हा अत्यंत होळीचा हा खूप मोठा सण मानला जातो. आज होळीमध्ये दहन करायचं आणि उद्या विविध रंगामध्ये वाहून जाऊन या ठिकाणी नवीन वर्षाला नवीन जीवनाला सुरुवात करायची असते. असा हा होळी आपल्या समोर या ठिकाणी साजरा होतोय.
अरे धाव,
सर्वांना विनंती आहे, या होळीमध्ये आपला राग द्वेष आपण या होळीमध्ये दहन करायचं आहे आणि नवीन जीवनाला सुरुवात करायची आहे.
हे पळाला मंडळी सगळं, कारण पुरा लाट आले.
नवीन जीवनाला या ठिकाणी उद्या विविध रंगाने नाहून सुरुवात करायची आहे.
मस्त पडली.
लहान मुलांना बाजूला करा, आगीची धग भरपूर असते, लहान मुलांना बाजूला करा, कोणीही गडबड करू नका. पाणी टाकण्यासाठी स्त्रियांना विनंती आहे, कोणीही गडबड करू नका, थोडा उशिरा केला तरी चालेल. करायचं आहे, नारळ टाकून घ्यायचे जावई आपण सर्वांनी. सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तसेच पोलीस प्रशासनासुद्धा प्रशासनासाठी सुद्धा धन्यवाद.
इथे मिताक्षी ना मिताक्षीचा नवरा भेटलाय आणि भाऊजींचा वाढदिवस आहे. भाऊजी वाढदिवसाच्या लाख लाख करोडो शुभेच्छा तुम्हाला, उदंड आयुष्य लाभो हीच एकविसाने प्रार्थना.
अरे तू सोड, आम्हाला बी करू दे ना.
माझा विश मोठे असतो ना, आला तिला बघ कोणी खुशी आले. अरे बाबा
Thank you.
होलीच्या हार्दिक शुभेच्छा मिताक्षी, पहिल्या होलीच्या. ही सगळी मंडळी आता नारला करायला जातील. हे बघ, हे बघ कारला एक दोन कारला, हे बघ हे बघ हे बघ झालं आता नारला करायला सुरुवात होतील. आता मंडळी बघा इथंच फोडतील. लाला यो प्रसाद मंडळी आता हे सगळे लोक नारला वाहते. हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ
अरे मोठी गाडी कुठे आहे?
शिट.
नारला फोडताना.
ए
आला आला
या! तेव्हा कोणा सगळ्या साईडला त्याच चालू असेल आता, चारही साईडच्या नारला करायची ना पोराची, असं काहीच नाही.
ये नाला करा नाला करा घ्या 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 घ्या.
<laughs> यो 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 यो
मैदा एक पलटी मार, एक पलटी मार, एक पलटी मार.
बाबा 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 बाबा
एक दे, एक दे, ए आपटी बॉम्ब दे एक.
काय काय भेटला तुला? ते लागल लागल मला. कोण संत्र्या फेकत, कोण काय फेकत, घाम फुटले, काय चाललंय इथं?
डाळिंब बिलिम फेकायला लागले, डाळिंब डाळिंब चिकू बिकू सगळा फेकायला घेतले.
म्हणजे अजून यांचा कपन आहे. होली भेटून पंधरा वीस मिनिटं आली तरी पोरांचे ये ये हे पिंगो बिंगो आलं.
आपण आपण हे मन्या भारीवाला भारीवाला यो भारीवाला नको उठले तिकडे नेजा मी आलो.
भाऊ तुला होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you.
आमच्या काय बोलले आपल्या गावाबद्दल होलीचा?
वली तर आपल्याकडे चांगलीच होते प्रत्येक वर्षी हार. वली तर आपल्याकडे वादावाद पण नाही होय आता. त्या तिथे मजा करतात मस्त. इकडे झाडाखाली बिल्डिंग मध्ये इथे तिथे बसतात. आम्ही विदा कुठे फिरायला आता.
एन्जॉय. एक गाव एक होली.
जय होली.
मंडळी प्रयाग, प्रयागची पण पहिली होली. ए पाणी नका फेकू. ए प्रयागची पण मंडळी पहिली होली आहे. ए, प्रयाग बाबू डोबलो. मग मी त्याला इकडे घेऊन आले. चला आलो, चला घरी. एवढा घाम फुटले का आता स्क्रब करायची गरज नाही, चेहऱ्याची स्टीम जाऊ घेऊन झाली आमची. मंडळी होळी तर तिकडे पेटलेली आहे आणि आम्ही वडवलीकर दर्याचा राजा, आपले कोल्यांची शान आन वाणी. हे बघा कोली टोपी घालून आपले कोली कोली पुरुष आणि कोली महिला असा आपला वडवली कोळीवाडा आमचा पूर्ण कोली लोकांची शान घेऊन आम्ही असा चौकात आमचा पुतळा सुद्धा आहे आणि इकडे आपले होली पेटले ना. मंडळी मी घरी आलो आणि आता आपली फॅमिली चाललेलं आहे आईस्क्रीम खायला. जेवण बिवण झाला सगळा. हा काय काय दादा तो तू अरे दादा फेकून द्या, तो फेकून द्या.
साईड पेटल केलेला चालू. नाही, आम्ही चाललो आदेश भाई आम्हाला पार्टी देणार आहेत मोबाईलची.
तुमची काय आताच होली झाली काय आलं हो?
आम्ही आज तुम्ही पार्टी देणार आम्ही आईस्क्रीम
हा अरे हो हो काय आईस्क्रीम लोक खालीच नाही काय सगळे जण आम्ही आईस्क्रीम खायला चाललो, आम्ही आईस्क्रीम खायला चाललो. ए बाबू कुठे चालला? त्याची तर रोजच होली होता कपड्यांची. सो कोण कोण चालेल? मी बाईकच जायला लागला तर काय काय बारीक तर आव नाही ना का ऍडजस्ट होईल तेवढ्या तिथल्या. असती जा असती आलोच मी. चला ए तो बघा म्हटले प्रयाग बघ कसा आ कसा किल्स बघितल्या. मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत आणि आपल्या बरोबर आहे प्रयाग बाबू आणि हे लोक देतात ऑर्डर. काय कन्फ्युजन आहे. अनिकेताची होली बघा कशी झाले. अनिकेता, ए अनिकेता, चला आवाज. अनिकेता होली घेऊन आले का बराच तू? तो आता आता माझे आपण काय घ्यायचं बाबू? प्रयाग नुसता दादा आईस्क्रीम. आणि चांगला मंडळी अँबियन्स वगैरे आतमधला एंट्रन्स वगैरे चांगला आहे बसायला. आता आपली मम्मी साहेब बाहेर बसलेत, बाहेर पण जाऊया आपण. हा बाबू चला आता बघूया, काहीतरी ऑर्डर देऊया आणि भेटूया पुढे. सो मंडळी जसं की तुम्हाला बोललो आपण मेरिडियनला आलेलो आहोत. हे बघा मेरिडियन आईस्क्रीम आणि आपली ऑर्डर आलेली आहे सर्वांची. हे बघा वहिनीचा फोटोशूट चालू आहे.
यादे जो खाऊ दे
अरे अटॅक करा, अटॅक ते बाकी नंतर.
हे बघा हे सगळेजण खायला घेतलेत, मी पण
खाऊ दे.
असं सगळं चालू आहे.
हे नको मम्मी, नको बोलून आईस्क्रीम घ्या माझा.
तर नाही
बाबू इकडे बघ हे.
त्या त्याला सजेस्ट करेल तुम्हाला काय फालुदा झाला फेल झाला.
झाला.
आईस्क्रीम मस्त आहे, फालुदा डोळा आम्हाला तरी पर्सनली आवडला नाहीये. बाकी मस्तानी कसे आहे? मस्तानी फेल आहे. काय नाव तो रण
आणि फेल आहे असताना बरोबर आहे.
तर मस्तानी फेल आहे.
मस्त मस्त.
पण बाकी mango ice cream is best. म्हणून मी कधी पण प्लेन आईस्क्रीम घेतो, जास्त काय डोक्याला ताप घ्यायचा नाही, सिम्पल अँड सोबर. आता भेटूया आपण खाऊनच. चला सर्वांना शुभ सकाळ. हा दुसरा दिवस आपल्या ब्लॉग मधला आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आज आहे रंगपंचमी. सो माझ्या सर्व युट्यूब फॅमिलीला रंगपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि सकाळ झाले म्हणजे दहा अकरा वाजता समथिंग आणि उठल्या उठल्या मम्मी वहिनी सर्वजण मागे ते काय होली खेळायला गेले, म्हणजे रंगपंचमी खेळायला गेलेत. त्याच्यामुळे आता एकच पर्याय माझ्याकडे, आमची ताई आली ती, तर ती काय मला पोली बिली गरम करून देणार नाही, ते चहा ठेवून देतं. सो आता माझा मीच घेतो आता पोली गरम करून. आणि हे आहे आपलं तूप आणि त्याच्यावर टाकतो ही पोली. सो आता भेटूया आता आपण पोलीच्या पोल्या खाऊनच. चला
चाय दे.
आता दे ना, आता ते बघा ऐकलं ना मंडळी, चाय घ्या तेवढं पण देणार नाही ना मंडळी. भाऊजीना तिथे आलेली आहे, नको ना पिचकार नको ना, मला नाही करायचा सुका काय होली असतं. पहिली होली भाऊजीना तिथे लावले. हॅपी होली तुम्हाला.
तुम्ही माझ्या आधी कसं
झाली भांकर आता भाऊजी तुमचा वाट लावल, वाट लावेल तुझ्या आता. हा टिकला काय युद्धाला झाले ना, अरे काय टिकला काय युद्धाला झाले मी. सो तुम्हाला पण भाऊजी हॅपी होली, दीदी तुला पण हॅपी होली ना, माझ्या पूर्ण पब्लिकला हॅपी होली. नको ना अरे, अरे त्यांना ऐक पण नाही काय. तर चला आता आपण जाऊया मागे मागे वहिनीचा मम्मीचा होली केला तिकडे बघूया काय. त्यांनी तिथं पोहोचल्या ना हे लोक बघा कसं नाचतात. इकडे भाऊजी साहेब बसले. ये माझ्या मोबाईलची वाट लावली असं मला काही डाऊट येत. हे हे मोबाईल आहे माझ्या अंगावर. इकडे भाऊजी साहेब बसले. अरे थांब ना, काय पाहिजे बाय ना पण. Happy Holi, happy Holi, happy Holi ताई, हॅपी होली. अरे काय हालत ला असं लावता लावा ना, भरून लावा ना जरा, चेहरा भरला पाहिजे अक्का. सो आता आपण दादाकडे आलेलो आहे आणि बघू आता पुढचं शेड्यूल कसं काय ते. वहिनी हॅपी होली. भाऊजी बी घेतली नुसती तंगऱ्यांवर जोर नाही बिचारी वा हाल झाले ना बिचारी. शुक्रवार इकडं बघ पी आता पाणीच मी थंडा पण पिऊ शकत नाही मंडळी. तुम्हाला माहिती आहे शुक्रवारचा उपवास एकदम कडक असतं, आंबट पण चालत नाही. आता पाणीच प्यायला लागेल. खायला असून खाऊ शकत नाही, पियाला असून पिऊ शकत नाही. बिचारीचा हाल झाला ना, लय वाईट झाला. बाकी आता भेटूया मंडळी. आता आपण आलो दुसऱ्या काकांकडे आणि आईने आणल्या आपल्याला पोल्या ना पापऱ्या.
जावया ना अजून काय पाहिजे जावया ना.
जावई किती पण जुनं होतं ना खाली.
आई, होलीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी होली. अरे काय तशी गाव पाया पडले का तिथे आई? ही खरा सांग, तशी पाया पडतं का? Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi माऊली. होलीच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
हा भाई, मला राग आला, ही परीक्षा होती नाही, सांगायला पण नाही मला परीक्षा आलीच नाही तिथं.
हो ना.
परीक्षा त्याला बघायला आली म्हणून रागवलं तो. आता दोन दिवस राहिले.
ए, प्रयागची पहिली होली. हे नको ना, मोबाईल आहे, मोबाईल आहे. ए प्रयाग, ए. ये. नाही, एक नवीन मेंबर ऍड झाला त्यांना. हे थांब ना, थांब. सो मंडळी, तुम्ही जर बघत असाल अजून पण कलर निघाला नाहीये, पण आता ब्लॉग आपण एंड करूया. तुम्हाला कालचा होलीचा आणि आजचा धुलिवंदनचा ब्लॉग खूप आवडला असेल आवडला असेल आणि उद्याचा ब्लॉग पण आता इथून एंड करतो, इथूनच उद्याचा ब्लॉग सुरुवात करतोय. आणि पुढचा ब्लॉग असणार दादाचा दुबईला सोडायला जाणार आहे, दुबईला चालले त्यांना एअरपोर्टला सोडायला जाणार आहे. तर पुढचा ब्लॉग असा असणार आहे. पण आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आवडला असेल ब्लॉग तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वजण आपली काळजी घ्या.